उत्पत्ती या पुस्तकातून घेतलेले वाचन. याकोबने आपल्या पुत्रांना आज्ञा केली की, मी लवकरच मरणार, तर मला नेऊन एफ्रॉन हित्ती याच्या शेतातल्या गुहेत माझ्या वडिलांपाशी पुरा. कनान देशातील मप्रेसमोरील मकफेला नामक शेतातील गुहा, जी अब्रामाने शेतासह एफ्रान हित्ती याच्यापासून आपल्या मालकीचे कब्रस्तान व्हावे म्हणून विकत घेतली होती, तीच ही. तेथेच अब्राहम आणि त्याची पत्नी सारा यांना पुरले. इसहाक आणि त्याची पत्नी रिबका यांनाही तेथे पुरले. तेथेच मी लेआलाही पुरले. ते शेत आणि त्यातील गुहा ही हित्तीपासून खरेदी केली आहेत. आपल्या पुत्रास आज्ञा करण्याचे संपल्यावर याकोबने अंथरुणावर आपले पाय आखडून प्राण सोडला. आपला बाप मेला हे मनात आणून योसेफाचे भाऊ म्हणू लागले, आता योसेफ आमचे वैर करील आणि आपण त्याचे जे वाईट केले त्याचे तो पुरे उसने फेडील. त्यांनी योसेफला सांगून पाठवले की, आपल्या पित्याने मरण्यापूर्वी आम्हास आज्ञा केली ती अशी, तुम्ही योसेफास सांगा, तुझ्या भावांनी तुझे वाईट केले, हा त्यांचा गुन्हा आणि पाप यांची क्षमा कर. आता आपल्या पित्याच्या देवाचे जे आम्ही दास त्या आमचा अपराध क्षमा करा, अशी आम्ही विनंती करतो. हे भाषण ऐकून योसेफला रडू आले. त्याचे भाऊ स्वतः त्याच्याकडे जाऊन त्याच्या पायाशी लागले आणि म्हणाले, पहा, आम्ही आपले दास आहोत. योसेफ त्यांना म्हणाला, भिवू नका, मी का देवाच्या ठिकाणी आहे?
तुम्ही माझे वाईट योजले, पण देवाच्या योजना बऱ्यासाठीच होती, की त्याप्रमाणे बहुत लोकांचे प्राण वाचावे. हे तुम्ही आज पाहताच आहात. तर आता भिऊ नका. मी तुमचे आणि तुमच्या मुलाबाळांचे संगोपन करीन. या प्रकारे त्याने त्यांचे सांत्वन करून त्याच्या मनास धीर दिला. योसेफ आपल्या बापाच्या घरच्या माणसांसह इजिप्तमध्ये राहिला. तो एकशे दहा वर्षे जगला. योसेफने एफ्राईमाच्या तिसऱ्या पिढीची मुले पाहिली, तसेच मनश्शाचा पुत्र माखोर याची मुले त्याच्या मांडीवर खेळली. नंतर योसेफ आपल्या भावास म्हणाला, मी आता मरणार. देव खरोखरच तुमची भेट घेईल आणि या देशातून जो प्रदेश अब्राहम, इसहाक आणि याकोब यांस त्याने प्रतिज्ञापूर्वक देऊ केला आहे, त्या प्रदेशात घेऊन जाईल. मग देव खात्रीने तुमची भेट घेईल. असे योसेफाने इस्राएल पुत्रास सांगून आपल्या अस्थी तेथून घेऊन जाण्याविषयी त्यांच्याकडून आणभाक करावयास लावले. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या बारा प्रेषितांना म्हणाला, गुरुपेक्षा शिष्य थोर नाही आणि धन्यापेक्षा दास थोर नाही. शिष्याने गुरुसारखे आणि दासाने धन्यासारखे व्हावे, इतके त्यास पुरे.
घर धन्याला बालजबूल म्हटले तर घरच्या माणसांना कितीतरी अधिक म्हणतील. यास्तव त्यांना भिवू नका, कारण उघडकीस येणारे नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही असे काही गुप्त नाही. जे मी तुम्हास अंधारात सांगतो ते उजेडात बोला, आणि तुमच्या कानात सांगितलेले जे तुम्ही ऐकता ते घरच्या गच्चीवरून घोषित करा. जे शरीराचा घात करतात पण आत्म्याचा घात करावयास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा आणि शरीर या दोहोंचा नरकात नाश करायला जो समर्थ आहे त्याला भ्या. दोन चिमण्या दमडीला विकतात की नाही? तथापि तुमच्या पित्यावाचून त्यातून एकही भूमीवर पडणार नाही. तुमच्या डोक्यावरले सर्व केस देखील मोजलेले आहेत. म्हणून भिवू नका, पुष्कळ चिमण्यांपेक्षा तुमचे मोल अधिक आहे. जो कोणी माणसांसमोर मला पत्करील त्याला मीही आपल्या स्वर्गातल्या पित्यासमोर पत्करीन. पण जो कोणी माणसांसमोर मला नाकारील त्याला मीही आपल्या स्वर्गातील पित्यासमोर नाकारीन. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.